तर सो गाईज, कसेच तुम्ही सर्वच मजेत असाल. आणि मित्रांनो, खूप दिवसातून आमचं योगायोग आलेलं आहे. आणि मित्रांनो, आज आम्ही चाललेलो आहेत मुंबई CSTला. तर मित्रांनो, योगायोग असं आहे, बँजो घ्यायला चाललो आहे मित्रांनो. माझ्या पाठी मित्र पण माझं, आमचा बारक्या बघू शकता, आणि पाठी प्रदीप आहे, आणि त्यानंतर मयूर, आणि त्यानंतर सुयोग, आणि ते बाबा पण आहे.
पुलिस वाले को बुलाऊं क्या?
हात करा बाबा. तर मित्रांनो, डायरेक्ट आम्ही इथे दाखवतो तुम्हाला, डायरेक्ट सेफ्टी आलो दाखवतो. ट्रेन आलेली आहे. आणि ह्यो काय बोलतो तू हो बाजूला. बघा मित्रांनो, गाडी आलेली आहे. आणि तुम्हाला डायरेक्ट मित्रांनो आता मुंबईला दाखवतो गेल्यावरती कसं काय आहे ते. काय बोलशील प्रदीप, काय बोलशील आज?
आता सध्या काय नाही, तिकडे काय कॅमेरा.
तर मित्रांनो, आम्ही आता डायरेक्ट बाईकला पोहोचलेलो आहेत. हे बघू शकता. मयूर कसा?
आपल्या घरी लावा लय भारी वाटत.
बघू शकता मित्रांनो, जाम मजा येणार आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघत बसा. आणि आता आम्ही डायरेक्ट बायकला पोहोचलो आहे. बघू शकतो इथे सो ट्रेन लागलेली आहे आणि ट्रेन पण आलेली आहे. डायरेक्ट भेटूया आपण, डायरेक्ट शॉपलाच भेटूया. तर मित्रांनो, आता ट्रेन पण आलेली आहे, बायकल स्टेशनवरती आहेत. आणि हे बाबा आहेत. बाबा, आपल्या 2 वर्षापासून आपलं चालू होतं का बँजो घ्यायचं आहे घ्यायचं आहे, तर आज काय बाबा बोला?
परंतु आज आपल्याला खरोखर एक चांगल्या प्रकारे मुहूर्त आज भेटला आहे आणि आपलं आज हे स्वप्न प्रत्यक्षात साकार होत आहे.
होतोय. तर मित्रांनो, आमचं स्वप्न होतं की बँजो घ्यायचं आम्हाला. तर मित्रांनो, आज बँजो घेणार आहे आम्ही. आणि बघू आता तुम्हाला मी दुकान पण दाखवतो, तो शॉप आहे. तर तो तुम्हाला लास्टपर्यंत व्हिडिओ बघत आणि सबस्क्राईब पण करा. मित्रांनो, आता ट्रेन पण आलेली आहे, बघू शकता. आता इथून ट्रेन पकडून डायरेक्ट सँडहर्स्ट रोडला आम्ही उतरू. डायरेक्ट तिथे तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, हा सँडहर्स्ट रोड स्टेशन आहे आणि इथून सरळ 5 ते 10 मिनिटाचा रस्ता आहे, तिथून आम्हाला जायचं आहे. बघू तरी आम्ही टॅक्सीने जाऊ. मी सरळ सरळ आलो. आणि मित्रांनो, हा बघा A1 musical shop बघू शकता. बघू शकता मित्रांनो, ताशा, लँडिंगचे ताशे आहेत, सिनर आहेत, चांगल्या चांगल्या पद्धतीचे आहेत. हे बघू, बँजोचे पाणी पण आहेत, काटे आहेत, अजून पाना पण वेगवेगळ्या पद्धतीचे भेटू शकतात. युनिट.
मित्रांनो, बघू शकता ड्रम सेट आहे हो. तिथे हाफ ढोल आहे, ताशा आणि सिनर. तिथं बाबा कॅशो पण घेतले बाबांनी. मग मी दाखवतो हे ड्रम सेट वाजवून. मित्रांनो, तर आम्ही सामान घेतलेलं आहे. ही मशीन घेतली अंबुजाची आणि सिनर, थापडोल, दोन बेस घेतले आणि दोन भोंगे युनिट आहेत. ताशा वसवाचा घेतलाय. अजून तो काय आहे? Drum set, drum set.
मैं अपनी जबान.
मित्रांनो, आम्ही सगळा सेट घेतलेला आहे आणि दादानी पण मस्त चांगल्या प्राईजमध्ये लावलेलं आहे. तर दादा, क्या बोलने चाहेगा आज से?
तुम आए तो हमको अच्छा लगा और हमने तुमको तुम्हारे भाव के अंदर दिया. हमसे सस्ता कोई नहीं है मुंबई के अंदर, ये तुमको मालूम है. हमारे भाव से ही हमारा कस्टमर आता है.
मित्रांनो, कधी पण इथं येऊन A1 म्युझिकलमध्ये या आणि मित्रांनो, चांगले भाव स्वस्त देतात आणि दुसरीकडे गेले तर खूप महाग आहेत. आणि आम्ही चांगल्या ठिकाणी फिरलेलो होतो की आम्ही 2 वर्षापासून बघत होतो की आम्हाला सामान घ्यायचं आहे, तर आम्ही इथं व्हिजिट दिली आणि इथं आम्ही सामान घेतलेलं आहे.
निशान बेटा, 200 100 के ले ले.
तर आता आता इंस्टावरती 1K 1 एक.
97,000 फॉलोवर्स हैं हमारे और हमारे फॉलोवर्स में तुम भी हो.
अच्छा.
उसको देखकर तुम आए और हमें बहुत अच्छा लगा कि हमारे फॉलोवर्स हमको फॉलो करने के बाद हमारे पास आते हैं. Thank you.
धन्यवाद. तर मित्रांनो, इथं यांचा नंबर पण आहे, इथं दाखवतो तुम्हाला. इथे नंबर आहे. तुम्हाला कधी यायचं असेल तर व्हिजिट द्या नक्कीच. आणि जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असेल ना, तर फॉलो, सबस्क्राईब करा आणि यांना मग.